रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना पदावरून हटवा अशी मागणी करत आंदोलन केलं या महिलांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित रुपाली चाकणकर यांच्या महिला आयोग अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची मागणी केली आहे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडनं अक्षम्य असा सुटा झाला जेव्हा लोकांनी त्यांना या प्रकरणाबाबत जाब विचारला तेव्हा त्यांचा त्या लोकांचा उल्लेख रुपाली चाकणकर यांनी चिल्लर असा केला हे खूपच संतापजनक बाब आहे आणि एवढ्यावरच हे प्रकरण थांबत नाही तर जी लोकं सोशल मीडियावरती या प्रकरणामध्ये जाब विचारतात त्या लोकांना फोन करून रुपाली चाकणकर यांच्या कार्यकर्त्या धमकावतात या गोष्टीचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महिला विंगच्या वतीनं निषेध नोंदवत आहोत आणि रुपाली चाकणकर यांना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरनं रिकाम करावं अशी देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांच्याकडे या पत्राद्वारे आम्ही मागणी करत आहोत जर यांचा त्वरित राजीनामा झाला नाही तर असा अनेक वैष्णवींचा बळी केल्याशिवाय राहणार नाही काही चाकण खरंच आपला राजीनामा द्यावा कारण पुढे जे काही बळी जाणार आहेत त्या वाचवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे महिला आयोग जे पोस्ट कॉन्स्टिट्यूशनल आहे इथे नियमाची चौकट असेल महिलांवर जर अत्याचार होत असेल अन्याय होत असेल तरी देखील महिला आयोग अन्याय करत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल आणि जाब विचारल्यावर धमकी दिली जात असेल तर त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांचा उपयोगच नाही त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा त्यामुळे रुपाली त्यांनी स्वतः विचार करावा की आपण तितपर्यंत आपण एक महिला आहे आणि त्या महिलाबागीनंतर आपण तितपर्यंत त्यांना योग्य नाही देऊ दे शकतोय त्यामुळे रुपाली त्यांनी स्वतः आपण महिला आयोगाचा राजीनामा द्यावा रुपाली ताई चाकणकर आपण राजीनामा द्यावा आणि जर राजीनामा देण्यात येत नसेल तर जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहे त्यांनी राजीनामा घ्यावा ही एक महिला म्हणून आमची सरकारला विनंती असणार तुम्ही जर त्याच्यावरती योग्य दखल घेत नसेल तर तुम्ही त्या पदावर बसण्याची आग्रह रूपालीताई साकणकर यांनी स्वतः त्याच्यावरती विचार करणं अपेक्षित आहे जर ते स्वतः त्याच्यासाठी राजीनामा देत नसतील तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा द्यावा भाषण मिळाल्या असता या आज आपल्या ठिकणा असतील काही चाकणकर यांनी खूप मोठी दिनगाई केली त्यामुळे असंख्य वर्षींच्या अजूनही जाईल त्यासाठी रुपाली साकणकर यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा अजितदादा असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू दे एकनाथ शिंदे असू दे यांनी दखल घेऊन महिला आयोगाकडे त्यांचा राजीनामा मागावावर रुपालीताई चाकत त्यांचा आम्हाला भरात राजीनामा तर ज्या तुम्हाला जर न्याय देता येत नाही तर रुपालीताई चाकल राज्य महिला आयोगाचा शंभर टक्के नाही एकशे एक टक्का एक हजार एक टक्का त्यांनी राजीनामा दिला पाहिजे रुपालीताई चालत राजीनामा ताई चाकणकर यांनी आजपर्यंत कोणतीच पक्ष भूमिका महिलांसाठी बजावली नाही तरी त्यांनी या पदावर राहण्याचा त्यांना अधिकार नाही महिला आयोगाच्या आर्थिक पलिताई चाकणकर यांनी